नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना सध्या कोणीही फार गंभीरपणे घेत नाही आहे असं चित्र दिसतंय. अलीकडेच वॉशिंग्टनमध्ये एक AI summit झाली आणि या समिटच्या समोर बोलताना ट्रम्प यांनी अमेरिकन टेक कंपन्यांना चांगलंच झापलं. ते असं म्हणाले की या कंपन्या चीनमध्ये जातात, तिथे उद्योगधंदे करतात, भारतीयांना नोकरी देतात, परंतु माझ्या कार्यकाळामध्ये मी हे चालू देणार नाही. ट्रम्प यांनी दिलेला हा इशारा उघड उघड भारताच्या विरोधात होता, चीनच्या विरोधात होता. परंतु मी आधी म्हटल्याप्रमाणे ट्रम्प यांना सध्या कोणीच मनावर घेत नाही आहे. हा इशारा दिल्यानंतरसुद्धा गुगलने जगातील दुसऱ्या क्रमांकाचं सगळ्यात मोठं डेटा सेंटर भारतामध्ये उभारणार असल्याची घोषणा केली. ट्रम्प यांनी अमेरिकी टेक कंपन्यांना कितीही दटावलं तरी या कंपन्या भारताशी पंगा घेतील याची शक्यता खूपच कमी आहे. खरं तर प्रश्नच उद्भवत नाही, कारण या कंपन्या भारतामध्ये बक्कळ कमाई करतात. 140 कोटी लोकांचा देश गमावणं त्यांच्या दृष्टीने म्हणजे तद्दन मूर्खपणा आहे. ट्रम्प यांचा ठीक आहे, त्यांना फक्त 4 वर्ष काढायची आहेत, परंतु या कंपन्यांना ट्रम्प यांच्या आधीसुद्धा व्यवसाय करायचा होता आणि ट्रम्प जेव्हा राष्ट्राध्यक्ष नसतील तेव्हासुद्धा या कंपन्या व्यवसाय करत राहतील. त्यामुळे ट्रम्प म्हणाले म्हणून आपल्या पायावर कुऱ्हाड मारून घेण्याचा प्रकार या कंपन्या कधीही करणार नाहीत. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री आणि NDAचे एक प्रमुख नेते चंद्राबाबू नायडू यांनी घोषणा केलेली आहे की गुगल अमेरिकेबाहेरचं सगळ्यात मोठं डेटा सेंटर आंध्र प्रदेशमधील विशाखापट्टणम येथे उभारणार आहे. गुगलने सुद्धा या घोषणेची पुष्टी केलेली आहे आणि त्यांनी सुद्धा सांगितलं आहे, होय आम्ही आंध्र प्रदेशमध्ये येतोय आणि अमेरिकेच्या बाहेरचं सगळ्यात मोठं डेटा सेंटर आम्ही भारतामध्ये निर्माण करतोय. अमेरिकेचं जे धोरण आहे ते भारताच्या विरोधात जाणार आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी घोषणा केली आहे की अमेरिका फर्स्ट, परंतु अमेरिकेच्या ज्या टेक जायंट असलेल्या कंपन्या आहेत त्या ट्रम्प यांच्या शब्दांना किंवा या धोरणाला किती किंमत देतात हे या घटनेवरून पुरेसं उघड झालेलं आहे. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री म्हणून पहिल्या कारकिर्दीमध्ये चंद्राबाबू नायडू यांनी हैदराबादचं रूपांतर सायबराबादमध्ये केलं. जगातील प्रमुख IT कंपन्या, सॉफ्टवेअर कंपन्या हैदराबादमध्ये याव्यात असा त्यांनी प्रयत्न केला आणि त्यामुळे हैदराबादला सायबराबाद अशा प्रकारचा लौकिक मिळाला. आता या कर्तृत्वाची पुनरावृत्ती त्यांना विशाखापट्टणममध्ये करायची आहे. विशाखापट्टणममध्ये ते महत्त्वाकांक्षी AI hub उभारण्याचं काम करतायत. इथे डेटा सिटीचं काम त्यांनी सुरू केलेलं आहे आणि हा गुगलचा डेटा सेंटर प्रकल्प या डेटा सिटीचा एक खूप छोटासा भाग आहे. गुगल येथे 80 एकर जमिनीवर हे डेटा सेंटर उभारणार आहे. अमेरिकेच्या बाहेरचं सगळ्यात मोठं डेटा सेंटर आंध्र प्रदेशच्या विशाखापट्टणममध्ये साकार होणार आहे आणि या प्रकल्पासाठी गुगल तब्बल 4 अब्ज डॉलर इतकी गुंतवणूक करणार आहे. डेटा सेंटरसारखा एखादा प्रकल्प जेव्हा एखाद्या भागामध्ये साकार होतो तेव्हा त्या भागाचा अक्षरशः कायापालट झालेला दिसतो. इथे रोजगाराच्या प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष अशा हजारो संधी निर्माण होतात. जेव्हा या भागामध्ये बांधकाम सुरू होतं तेव्हा तुम्हाला बांधकाम कर्मचारी लागतात, इंजिनियर लागतात. जेव्हा हे बांधकाम तयार होतं तेव्हा तुम्हाला सुरक्षा कर्मचारी लागतात, सफाई कर्मचारी लागतात, छोटे मोठे ऑड जॉब करणारे अनेक लोकं लागतात.
या परिसरामध्ये खानपानाच्या सुविधा उपलब्ध होतात. मग इथे चहावाले येतात, वडापाववाले येतात, चाटवाले येतात. विशाखापट्टणमच्या डेटा सेंटरमध्ये गुगल हे जे डेटा सेंटर उभारणार आहे त्या डेटा सेंटरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये असे रोजगार निर्माण होतील जे सॉफ्टवेअर आणि तंत्रज्ञान या क्षेत्राशी संबंधित असतील, डेटा ॲनालिसिस या क्षेत्राशी संबंधित असतील. परंतु या तज्ज्ञांची आवश्यकता इतक्या मोठ्या प्रमाणावर असेल की छोटे मोठे जे जॉब आहेत ते करण्यासाठी हजारो स्थानिक तरुणांना तुम्हाला कौशल्य प्रशिक्षण द्यावं लागेल आणि त्यांना या कामासाठी तयार करावं लागेल. गुगल कंपनी भारतामध्ये जे काही करते ते ट्रम्प यांच्या धोरणाशी पूर्णपणे विसंगत आहे. कारण ट्रम्प यांचा आक्षेपच या गोष्टीवर आहे की या ज्या टेक जायंट कंपन्या आहेत त्या धनाढ्य आहेत, त्यांच्याकडे भरपूर पैसा आहे, परंतु हा पैसा गुंतवतात कुठे? तर चीनमध्ये. चीनमध्ये ते उद्योग उभारतात, कारखाने उभारतात आणि नोकऱ्यांचं आउटसोर्सिंग कुठे करतात? तर भारतात करतात. कारण भारतामध्ये त्यांना स्वस्त दरामध्ये तज्ज्ञांची उपलब्धता होते आणि त्याच्यामुळे पैसा भारतात जातो, चीनमध्ये जातो. तर हे न करता या कंपन्यांनी अमेरिकेमध्ये गुंतवणूक करावी आणि अमेरिकेमध्ये रोजगाराची निर्मिती करावी अशी ट्रम्प यांची अपेक्षा आहे. परंतु ट्रम्प यांना काय वाटतं त्यापेक्षा बाजाराची गरज काय हा कंपन्यांचा काम करण्याचा निकष असतो. ट्रम्प यांचं एकूणच हे जे धोरण आहे ते अमेरिकी कंपन्यांच्या दृष्टीने अत्यंत उफराट आहे. काही दिवसापूर्वी ट्रम्प यांनी ॲपलला सुद्धा धमकावलं होतं. त्यांनी सांगितलं होतं की भारतामध्ये तुम्ही आयफोनची निर्मिती करता, ही निर्मिती तात्काळ बंद करा आणि हे जे सगळे कारखाने आहेत ते तुम्ही अमेरिकेमध्ये हलवा. त्याच्यापुढे जाऊन ट्रम्प म्हणाले, जर तुम्ही असं केलं नाहीत तर भारतामध्ये आयफोनची निर्मिती होते आणि ते फोन जेव्हा अमेरिकेमध्ये आयात केले जातात त्या फोनवर आम्ही 25% टेरिफ लावू. अमेरिकी कंपन्यांची आर्थिक ताकद इतकी प्रचंड आहे की ते राष्ट्राध्यक्षांच्या धमकीला सुद्धा जुमानत नाहीत, कारण त्यांची जी ताकद आहे ती अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षापेक्षा सुद्धा खूप मोठी आहे. ट्रम्प यांनी धमकी दिली खरी, परंतु त्याच्यावर ॲपलची जी प्रतिक्रिया होती ती भन्नाट होती. ॲपलची एक पुरवठादार कंपनी आहे फॉक्सकॉन, या कंपनीने भारतामध्ये आणखी 1.5 अब्ज डॉलर आम्ही गुंतवणार अशा प्रकारची घोषणा केली. म्हणजे ट्रम्प यांच्या धमकीकडे त्यांनी दुर्लक्षच केलं, अजिबात लक्ष दिलं नाही, अजिबात किंमत दिली नाही आणि वर घोषणा केली की भारतामध्ये आम्ही आणखी 1.5 अब्ज डॉलर गुंतवणार आहोत. म्हणजे ट्रम्प यांनी ॲपलला धमकी दिली आणि ॲपलने काय केलं, फॉक्सकॉनने ट्रम्प यांना चक्क वाकोल्या दाखवल्या. इलॉन मस्क यांनी तर ट्रम्प यांच्याशी उघड उघड पंगा घेतलेला दिसतोय आणि या दोन कंपन्यांच्या पावलावर पाऊल टाकते गुगल. डोनाल्ड ट्रम्प यांनी फ्री फ्लोईंग डेटाची संकल्पना मांडलेली, म्हणजे जर भारताचा जो डेटा आहे, भारतीय लोकांचा जो डेटा आहे तो कुठेही कसाही वापरता यावा ही ट्रम्प यांची कल्पना आहे. फ्री फ्लोईंग डेटा म्हणजे एका देशाचा जो डेटा आहे तो दुसऱ्या देशात सुद्धा उपलब्ध व्हावा, त्यांना सुद्धा तो वापरता यावा. परंतु भारताने याला स्पष्ट नकार दिलेला आहे.
त्यांनी असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे अमेरिकन टेक कंपन्यांना की तुमच्याकडे आमचा डेटा आहे, परंतु तो डेटा आमचा आहे आणि त्यामुळे तो आम्ही सांगू त्या प्रकारे वापरावा लागेल आणि आमच्याकडेच म्हणजे भारतामध्येच वापरावा लागेल. आणि भारताने तसा कायदा केलेला आहे आणि हा कायदा अमेरिकन टेक कंपन्यांना बांधील आहे. आणि अमेरिकन टेक कंपन्यांना हे माहिती आहे, जर या कायद्याच्या चौकटीत आपण काम केलं तर चार पैसे आपल्याला मिळतील, आपण धंदा करू, परंतु ही चौकट जर आपण ओलांडण्याचा प्रयत्न केला तर भारत उघड उघड आपला हात पिरगळेल. गुगलला भारत सरकारने आखून दिलेल्या चौकटीमध्ये काम करायचं आहे आणि त्यामुळे गुगल भारतामध्ये डेटा सेंटर बनवण्याचा प्रयत्न करत आहे. सुरुवात त्यांनी नवी मुंबईपासून केली, गेल्या वर्षी केली. नवी मुंबईमध्ये त्यांना डेटा सेंटर उभारायचं आहे, त्या दृष्टीने गेल्या वर्षीपासून म्हणजे 2024पासून गुगल चाचपणी करत आहे. मुळात ही डेटा सेंटर काय भानगड आहे हे लक्षात घ्या. डेटा सेंटर म्हणजे माहितीचं गोदाम. आता गोदामांना खूप मोठी जागा लागते हे आपल्याला माहिती आहे. डेटा सेंटरला खूप मोठी जागा लागते. इथे खूप मोठ्या संख्येने कम्प्युटर असतात, सर्व्हर असतात, राउटर असतात, स्विचेस असतात आणि या सगळ्या गोष्टींची व्यवस्था इथे लावली जाते. इथे माहिती जमवली जाते, त्याच्यावर प्रक्रिया केली जाते आणि नंतर या माहितीचं वितरण केलं जातं. खूप मोठं काम आहे, त्याच्यासाठी खूप मोठ्या संख्येने माणसं लागतात, खूप मोठी जागा लागते आणि त्याच्यासाठी खूप मोठी गुंतवणूकसुद्धा लागते. मी म्हटल्याप्रमाणे डेटा सेंटर हे जर माहितीचं गोदाम असेल तर हे गोदाम सुरक्षित राहणं अत्यंत गरजेचं आहे. या गोदामातला जो डेटा आहे तो सुरक्षित राहणं गरजेचं आहे. म्हणून हा डेटा सायबर हल्ल्यांपासून सुरक्षित ठेवण्यासाठी इथे मजबूत फायरवॉल निर्माण करावे लागते. त्याच्यासाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये इथे तज्ज्ञ तैनात करावे लागतात. इथे तुम्हाला 24 तास वीज लागते, इथे तुम्हाला थंड तापमान लागतं. वीज जर खंडित झाली तर पर्यायी व्यवस्था म्हणून तुम्हाला महाकाय जनरेटर इथे ठेवावे लागतात. तुम्हाला इथे सगळ्या प्रकारच्या सुविधा द्याव्या लागतात. इथे तुम्हाला सुरक्षा यंत्रणा मजबूत ठेवावी लागते. इथे तुम्हाला टेहळणी करावी लागते. त्यासाठी खूप मोठ्या संख्येने CCTV लागतात. सर्व प्रकारची सुरक्षा इथे तुम्हाला देणं अत्यंत आवश्यक असतं, कारण याच्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक केली जाते आणि ती जर गुंतवणूक तुम्हाला सुरक्षित ठेवायची असेल तर भक्कम सुरक्षेला अजिबात पर्याय नसतो. नवी मुंबईच्या जुईनगरमध्ये या डेटा सेंटरसाठी जागा शोधण्याचं काम सुरू झालं आणि याला जागा लागणार होती 22.5 एकर. आता नवी मुंबईमध्ये जागेचे दर काय आहेत आपल्याला माहिती आहे आणि इतकी महागडी जागा गुगल घ्यायला तयार झाली होती आणि याच्यासाठी जवळजवळ 850 कोटी रुपये गुगलने तयार ठेवले होते. अर्थात नवी मुंबईमध्ये तुम्हाला एवढी मोठी जागा हवी असेल तर एवढा पैसा तुम्हाला मोजावाच लागेल. परंतु याच्या तुलनेमध्ये आंध्रमध्ये जे डेटा सेंटर साकारत आहे ते आकाराने चौपट आहे. म्हणजे इथे जर 22.5 एकर जमिनीवर डेटा सेंटर साकारत आहे तर विशाखापट्टणममध्ये साकारणारं जे डेटा सेंटर आहे ते 80 एकर इतक्या प्रचंड मोठ्या जागेमध्ये साकारत आहे. आपण कल्पना करू शकता की दोन डेटा सेंटरमध्ये किती तफावत आहे आणि विशाखापट्टणमधलं जे डेटा सेंटर आहे ते किती भव्य आहे. गुगलसारख्या कंपन्या जागतिक बाजारपेठेमध्ये काय घडतं आहे, जागतिक बाजारपेठेचे नियम काय आहेत हे लक्षात घेऊन त्यांची धोरणं ठरवत असतात. ट्रम्प काय म्हणाले हा त्यांच्या दृष्टीने अत्यंत दुय्यम असा भाग असतो, कारण जर तुम्हाला नफा हवा आहे तर तुम्हाला ग्राहकाला उत्तम सेवा देणं गरजेचं असतं. जोपर्यंत तुम्ही ग्राहकाला उत्तम सेवा देत नाही तोपर्यंत तुम्हाला भरपूर पैसा मिळवता येत नाही. आणि जर तुम्हाला ग्राहकाला उत्तम सेवा द्यायची असेल तर तुम्हाला त्या सेवेसाठी पायाभूत सुविधांचा विकास करणं अत्यंत गरजेचं असतं. डेटा सेंटर ही गुगलसाठी महत्त्वाची पायाभूत सुविधा आहे आणि म्हणूनच ट्रम्प यांना काय वाटेल म्हणून या कंपन्या आपले निर्णय बदलणार नाहीत. अमेरिकेच्या अर्थकारणामध्ये या कंपन्यांची अत्यंत महत्त्वाची भूमिका आहे. अमेरिकेच्या अर्थकारणाला आकार देण्याचं काम याच कंपन्यांनी केलेलं आहे. फक्त अर्थकारण नाही, अमेरिकेच्या राजकारणात सुद्धा या कंपन्यांची अत्यंत महत्त्वाची भूमिका असते. अनेकदा अमेरिकी डीप स्टेटकडून या कंपन्यांचा वापर होतो. एखाद्या देशामध्ये अचानक एखादी बातमी व्हायरल केली जाते, ज्याचा परिणाम त्या देशाच्या राजकारणावर होत असतो, राजकीय स्थिरतेवर होत असतो. त्यामुळे या कंपन्यांची जी ताकद आहे ती फक्त आर्थिक ताकद नाही आहे. त्यामुळे ट्रम्प काय म्हणाले म्हणून या कंपन्या थरथर कापतील आणि ट्रम्प यांच्या मागे मागे हात जोडत फिरतील अशी शक्यता अजिबात नाही आहे. एवढं मात्र खरं की या कंपन्या ट्रम्प यांना उत्तर देण्याच्या भानगडीत पडत नाहीत, परंतु त्यांना जे करायचं आहे तेच या कंपन्या करत असतात. भारत ही सर्वात वेगाने वाढणारी जगातील डिजिटल अर्थव्यवस्था आहे. इथे इंटरनेट वापरणाऱ्यांची संख्या सतत वाढते आहे, डिजिटल सेवा वापरणाऱ्यांची संख्या वाढते आहे आणि हा जो डेटा एकत्र होतोय तो साठवण्याची गरज असते, म्हणून गुगलसारख्या कंपन्या इथे डेटा सेंटरची निर्मिती करतात, त्याच्यासाठी प्रचंड मोठी गुंतवणूक करतात. परंतु याचा अर्थ स्पष्ट आहे की इथे डेटा सेंटर निर्माण करणं ही गुगलची गरज आहे, ही गुगलची सोय आहे आणि त्याच्यातून भारतीयांना जर हजारोंच्या संख्येने रोजगार मिळत असतील तर तो बाय प्रॉडक्ट आहे. ते रोजगार निर्माण करण्यासाठी गुगल डेटा सेंटरची निर्मिती नाही करत, ही निर्मिती त्यांच्या सोयीसाठी केली जाते. त्यामुळे ट्रम्प कितीही म्हणाले की तुमच्या गुंतवणुकीमुळे भारतीयांना रोजगार मिळतात, तरी या कंपन्यांना ही गुंतवणूक करावीच लागेल आणि त्याच्यातून भारतामध्ये रोजगार निर्माण होत राहतील, भारताच्या अर्थव्यवस्थेला चालना मिळत राहील. गुगलला काय मिळणार आहे? गुगलला मिळणार आहे भरपूर नफा, भरपूर फायदा, जो भारतीयांच्या खिशातून गुगलच्या तिजोरीमध्ये येणार आहे. अशा प्रकारचे महाप्रकल्प जेव्हा एखाद्या विभागामध्ये साकारतात तेव्हा त्याचा फायदा स्थानिक लोकांना निश्चितपणे होतो, कारण याच्यासाठी तज्ज्ञांची फौज लागते हे खरं आहे. परंतु काही असे लोक असतात जे नवशिके असतात, ज्यांना शिकवलं जातं, ज्यांना प्रशिक्षण दिलं जातं, ज्यांना जागतिक दर्जाच्या तंत्रज्ञानावर काम करण्याची संधी मिळते आणि त्याच्यामुळे अशी जी मानवी फौज आहे तीसुद्धा हळूहळू तयार होत असते, त्यांनासुद्धा ते कौशल्य प्राप्त होत असतं, जागतिक स्तराच्या तंत्रज्ञानाचं एक्सपोजर त्यांना मिळतं आणि त्याचा फायदा एकूणच भारताला होतो, भारताच्या अर्थव्यवस्थेला सुद्धा होतो, कारण प्रशिक्षित लोकांची फौज भारतामध्ये या प्रकल्पांमुळे निर्माण होते. अमेरिकी जायंट टेक कंपन्या ट्रम्प यांनी केलेल्या विधानांना फार किंमत देत नाही. गुगलसारख्या कंपन्या भारतामध्ये गुंतवणूक करतच जात आहेत. या सगळ्या ज्या घडामोडी आहेत त्या निश्चितपणे डोनाल्ड ट्रम्प यांचा कोप वाढवणाऱ्या घडामोडी आहेत. परंतु एक गोष्ट लक्षात घेण्याची गरज आहे, डोनाल्ड ट्रम्प यांचा हा जो कोप आहे किंवा त्यांची जी आक्रस्ताळी विधानं आहेत तो सुद्धा त्यांच्या रणनीतीचा एक भाग आहे. भारताला झुकवण्याचा प्रयत्न आहे. त्यांना असं वाटतं की आपण अशा प्रकारची आक्रस्ताळी विधानं केली की भारतीय सरकार थरथर कापायला लागेल, भारतीय नेतृत्व वाकेल, झुकेल, आपल्याला शरण येईल आणि आपण सांगू त्या अटीशर्तीवर भारत आणि अमेरिकेचा व्यापार करार होईल आणि त्यातून अमेरिकेला भरभरून फायदा होईल. भारत आपलं राष्ट्रहित विसरून हा करार अमेरिकेशी करेल. परंतु जेव्हा त्यांच्या हे लक्षात येईल की आपण मूर्खाच्या नंदनवनात वावरतोय, कितीही आक्रस्ताळी विधानं केली किंवा भारताला कितीही चेपण्याचा प्रयत्न केला तरीही भारत सरकार न दबणार न झुकणार, हे जेव्हा त्यांच्या लक्षात येईल तेव्हा ते स्वतःच झुकतील. कारण गुगलची जी मजबुरी आहे तीच ट्रम्प यांची मजबुरी आहे. गुगल ज्याप्रमाणे 140 कोटीचा देश, 140 कोटीची बाजारपेठ गमावू इच्छित नाही, अमेरिकेचं सुद्धा तसंच आहे आणि अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांचं सुद्धा तसंच आहे. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Mithil Kadam, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये भरभरून व्यक्त करा. विषय थोडा तंत्रज्ञानाशी संबंधित आहे, भारताच्या अर्थव्यवस्थेशी संबंधित आहे, थोडासा अमेरिकेशी आणि थोडासा डोनाल्ड ट्रम्प यांच्याशी सुद्धा संबंधित आहे. अशा प्रकारच्या विषयांना प्रेक्षकांकडून चांगला प्रतिसाद मिळतोय, दाद मिळते, याच्यासाठी मनापासून धन्यवाद. सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.